रिसोड एसटी आगाराला नवीन बस कधी? प्रवाशांचा प्रश्न अनुत्तरित, लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. वाशिम जिल्ह्यातील रिसोड एसटी आगार हे सर्वाधिक गावांना जोडणारे आणि चांगले उत्पन्न देणारे आगार असूनही तिथे बसांची कमतरता गंभीर स्वरूपाची आहे. परिणामी प्रवाशांच्या सुविधांवर परिणाम होत असून एसटी महामंडळाच्या उत्पन्नातही मोठी घसरण झाली आहे. एसटीचा प्रवास सुखद प्रवास, गाव जिथे एसटी तिथे हे ब्रीदवाक्य सध्या फक्त कागदावरच राहिले आहे. गेल्या महिन्यात बसांची टंचाई आणि त्यातून झालेली प्रवाशांची घट यामुळे आगाराच्या उत्पन्नावर प्रतिकूल परिणाम झालाय. प्रवाशांची सेवा अबाधित ठेवण्यासाठी आगार प्रमुख, चालक आणि वाहक यांना मोठा संघर्ष करावा लागतोय. तालुक्यातील ग्रामीण आणि दूरवरच्या भागांसाठी नियमित बससेवा अत्यंत गरजेची आहे, जी नसल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. सर्वात चिंताजनक बाब म्हणजे मागील अनेक वर्षांपासून गरज असतानाही रिसोड आगाराला एकही नवीन एसटी बस मिळालेली नाही. मंगरुळपीर आगाराला नुकत्याच पाच नवीन बसेस मिळाल्या असून आणखी पाच मिळण्याची शक्यता आहे. तेव्हा प्रश्न निर्माण होतो की रिसोडसारख्या मोठ्या आणि गर्दीच्या आगाराकडे सरकार आणि लोकप्रतिनिधी दुर्लक्ष का करीत आहेत? रिसोड आगाराकडे सध्या एकूण एक्केचाळीस बस आहेत. त्यांपैकी काही बसेस निकामी आहेत आणि काही बसेस शालेय सेवा, शिवशाही आणि विठाई सेवेसाठी राखीव आहेत. परिणामी केवळ पंचवीस ते सत्तावीस बसेस नियमित मार्गावर धावत आहेत. आगाराच्या सुस्थितीत किमान दहा नवीन एस टी बसांची गरज आहे. तर प्रशासन आणि लोकप्रतिनिधी काय म्हणतात? रिसोड एस टी आगारासाठी नवीन बस मिळाव्यात यासाठी वारंवार पत्रव्यवहार करण्यात आलाय, मात्र अद्याप एकही बस प्राप्त झालेली नाही. मर्यादित बसमध्ये योग्य नियोजन करत आगार चालवणे ही मोठी जबाबदारी झाली आहे, असे निलेश बोदडे, आगार व्यवस्थापक रिसोड यांनी सांगितलंय. रिसोड आगाराला खरंच नवीन एस टी बसांची आवश्यकता आहे. याबाबत परिवहन मंत्री यांच्याशी पत्रव्यवहार झाला असून लवकरच सकारात्मक निकाल मिळेल अशी अपेक्षा आहे. अमित झणक, आमदार, रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघ. बसअभावी प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांना खाजगी वाहनातून प्रवास करावा लागतोय, जे आरोग्यासाठी आणि आर्थिकदृष्ट्या देखील धोकादायक आहे. लोकप्रतिनिधींनी पुढे येऊन नवीन एस टी बस उपलब्ध करून द्यावी अशी प्रतिक्रिया जालंधर देवकर, प्रवासी, रिसोड यांनी दिली आहे. तर रिसोड एस टी आगाराच्या बसांची समस्या गंभीर असून नागरिक, अधिकारी आणि प्रवासी यांचे एकमताने सरकारकडे मागणी आहे. आता बघावे लागेल की परिवहन मंत्री आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यावर काय ठोस पावले उचलतात. जनता त्यांच्या कृतीकडे डोळे लावून बसली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.